madha loksabha मतदारसंघात मतदानाच्या वेळी अत्यंत चुरस पाहायला मिळाली. त्यामुळे एकंदरीतच माढ्याचा निकाल अत्यंत अटीतटीत सुटणार अशी चर्चा गावखेड्याच्या पारावर सुरू आहे. फलटण आणि माण खटावमध्ये भाजप उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना भरभरून मतदान झाल्याच्या चर्चा आहेत. तर माळशिरस तालुक्यात मोहिते पाटील यांना भरभरून मतदान झाल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे निकालाचा अंदाज वर्तवणं तसं अवघडच आहे. मतदारांचा कौल मतपेटीत बंद झालाय. सर्वांना आतुरता आहे 4 जूनच्या मतमोजणीची. त्यामुळे माढ्यात गुलाल कोण उधळणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर दिवसभर असणारं 44 डिग्रीपेक्षा जास्त तापमानामुळे सकाळी लवकर आणि संध्याकाळी पूर्वी ठिकठिकाणी मतदारांनी रांगा लावून मतदानाचा हक्क बजावला. माढा लोकसभेत 11,92,190 म्हणजे जवळपास 60% मतदान झालेलं आहे. यात सर्वात जास्त मतदान हे फलटण इथं 64% तर सर्वात कमी मतदान करमाळा इथं 55% झालंय. माढा तालुका 61%, माळशिरस 60%, माण 58% मतदान झालंय. मतदानाच्या वेळी सर्वात तणावपूर्ण स्थिती सांगोला तालुक्यात होती. सांगोला तालुक्यात देखील 60% मतदान होताना हाणामारी आणि बाचाबाचीच्या घटना समोर आल्या होत्या. यात बागलवाडी इथं एका तरुणानं थेट EVM machine जाळण्याचाही प्रयत्न केला. मात्र सुदैवानं मशीनला कोणताही धोका न पोचल्यानं पुनर्मतदान घेण्याची वेळ आली नाही. करमाळा शहरामध्ये दिवसभर शांततेत मतदान झालं असताना संध्याकाळी एका तरुणानं खिशात आणलेल्या हातोडीनं EVM machine फोडण्याचाही प्रयत्न केलाय. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत सांगोला आणि करमाळा तालुक्यात मराठा आरक्षणासंदर्भात राग हा मोठ्या प्रमाणात जाणवला. याचवेळी ओबीसी मतदारांनीही भाजपला भरभरून मतदान केल्याचं समोर आलंय. माढा विधानसभा मतदारसंघातील आमदार बबनदादा शिंदे आणि शिवसेनेचे शिवाजी सावंत हे दोन्हीही प्रमुख गट एकत्र आल्यानं बहुतांश ठिकाणी मनोमिलन झाल्याचं चित्र असलं तरी काही ठिकाणी मात्र एक गट तुतारीच्या मागे गेला होता. सांगोला तालुक्यातही अशाच प्रकारची स्थिती असून आमदार शहाजी बापू आणि माजी आमदार दीपक साळुंके यांनी पूर्ण ताकद लावल्यानं या भागात जरांगे इफेक्ट कमी दिसला. माढ्याचा निकाल खरा फलटण आणि माण खटाव विरुद्ध माळशिरस यावरच ठरणार आहे. इतर मतदारसंघात कुठेही कोणत्याच पक्षाला मोठं लीड मिळण्याची शक्यता नाहीये. यात सर्वात महत्त्वाचा असणारा वंचित फॅक्टर किती चालणार, तो कुणाची मतं घेत यावर संपूर्ण निकाल अवलंबून असणार आहे. मात्र madha loksabha मतदारसंघातील मुस्लिम समाज हा शरद पवार गट आणि वंचित या दोन भागाला जाणार आहे. याच पद्धतीनं दलित मतात देखील यावेळी मोठी विभागणी झाली असून नेमका माढ्यात अंदाज बांधणं शक्य नाहीये. तरी येणाऱ्या निकालात भाजपचे निंबाळकर किंवा राष्ट्रवादीचे धैर्यशील मोहिते पाटील यांच्यात जिंकण्याचं मताधिक्य हे 15 ते 25 हजार असणार असल्याचं देखील बोललं जात आहे. एकूणच 4 जूनला संपूर्ण चित्र हे स्पष्ट होणार आहे.
madha loksabha मतदारसंघाचा खासदार कोण होणार, रणजितसिंह नाईक निंबाळकर की धैर्यशील मोहिते पाटील, हे लवकरच आपल्याला कळणार आहे.